बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय, परमपूज्य बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर, शेतकऱ्यांचे कैवारी महात्मा ज्योतिबा फुले, आई अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे या यांच्या पावन स्मृतीला प्रथम अभिवादन करतो. आज आमच्या या वरवट बकाल या छोट्याशा गावामध्ये आणि सातपुड्याच्या पायथ्याशी, सातपुड्याच्या कुशीत आपण या संमेलनाला आलेला. या संमेलनाला संमेलनासाठी तिसरे वैदर्भीय आंबेडकरी साहित्य संमेलन या ठिकाणी आताच आपले उद्घाटक आदरणीय गंगाधरजी अहिरे सर यांनी या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. या कार्यक्रमाला लाभलेले संमेलनाचे अध्यक्ष यवतमाळ इथून आलेले प्राध्यापक माधवरावजी सरकुटे साहेब सपत्नीक ते आलेले आहेत, सोबतच सीमाताई मेश्राम आणि या साहित्य संमेलनाला आयोजनामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडणारे प्रशांतजी वंजारे, तसेच ही संकल्पना या ठिकाणी रुजवण्यासाठी कष्ट घेणारे, पुढाकार घेणारे भाऊ भोजने व त्यांचे सर्व सहकारी, सर्व स्तरातले सहकारी आणि माझ्या मित्रांनो, वेळ झालेला आहे. सहा वाजताचा आपला उद्घाटन सोहळा होता, साडेसातला तो संपन्न झालेला आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार एक तास उशिरा कोणताही कार्यक्रम चालतो, हा दीड तास आपला उशिरा झालेला, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. आणि या ठिकाणी सर्वप्रथम आयोजकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला आपल्या परिसरात होणाऱ्या या साहित्य संमेलनाचं स्वागताध्यक्षपद मी स्वीकारावं असं त्यांनी मला विनंती केली आणि मला अत्यंत आनंद वाटला. साहित्याचा माझा वाचनापलीकडे फार काही संबंध नाही आहे. मित्रांनो, एकविसाव्या शतकामध्ये आज देश पुढे चाललेला आहे हे जर आपण निरखून बघावं. काल परवा मला फोटो पाहायला मिळाला, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचा फोटो आहे. आपल्या देशाचे त्यावेळचे पंतप्रधान प्रधानमंत्री सॉरी त्यावेळचे प्रधानमंत्री आपल्या देश देशामध्ये संगणक यावे यासाठी पुढाकार घेत आहेत. सॅम पित्रोदा यांना एक रुपयाच्या मानधनावर देशामध्ये आणलं जातं आणि देशाची भावी पिढी ही आधुनिक तंत्रज्ञानाशी समरस व्हावी हा प्रयत्न त्यातून दिसतो. दुसरीकडे आताच नुकतेच असणारे प्रधानमंत्री त्यांचा एक वेगळाच अवतार त्या ठिकाणी दुसऱ्या फोटोमध्ये दिसतो. तो फोटो अतिशय दाखवतोय, वास्तव दाखवतोय की आता जग देशामध्ये सध्या सध्या काय चालू आहे हे त्या फोटोमधून दिसतोय. मला काही कोणावर वैयक्तिक टीका नाही करायची आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांवर तर टीका करायचीच नाही, परंतु वास्तव देखील आपल्याला त्या ठिकाणी परखडपणानं पाहिलं पाहिजे. हे का होते असं आणि याने हा या, या देशाच्या तरुणांना आपण कुठं घेऊन जाणार आहोत आणि हेच याच मार्गाने हा तरुण गेला तर भवितव्यामध्ये भविष्यामध्ये काय होईल हे सर्व आपल्याला या ठिकाणी निरखून पाहायचं आहे. आणि अशा वेळेला अशा वेळेला कारण की यातून एक गुलामगिरीची व्यवस्था निर्माण करण्याचा जो प्रयत्न पुरातन काळात झाला आणि त्याला मध्यंतरी अनेक विचारवंतांनी, अनेक बंडखोरांनी त्याला लगाम लावण्याचं काम केलं. त्यातल्या त्या कडीमध्ये सर्वात महत्त्वाचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि त्यांच्या त्यांच्या विचाराशी साधर्म्य सांगणारं हे या ठिकाणी साहित्य संमेलन या ठिकाणी भरतंय. हे आपल्याला या ठिकाणी भविष्यात होणाऱ्या त्याच्या जो प्रतिगामी विचाराला पुन्हा मूर्त स्वरूप देण्याचा जो विषय आहे त्याला कुठेतरी ठेच त्या ठिकाणी बसली पाहिजे, आवरलं गेलं पाहिजे. त्यासाठी या साहित्याचं या ठिकाणी आयोजन होतं आहे. मला वाटतं आपल्या या साहित्य संमेलनाचा आपल्या पंचक्रोशीतील लोकांनी निश्चितच आस्वाद घ्यावा. आज उद्घाटन आहे, उद्याला दिवसभरामध्ये भरगच्च असे परिसंवाद कार्यक्रम आणि सर्व या ठिकाणी आपल्याला पाहायला ऐकायला मिळणार आहे. एकपात्री नाटकापासून सर्वच त्या ठिकाणी आपल्याला ऐकायला आणि पाहायला मिळणार आहे. तरी एक स्वाद संमेलनाध्यक्ष या नात्याने मला पुन्हा एक वेळ सांगायचं आहे की आपण चोवीसव्या शतकाकडे जाताना आंबेडकरी साहित्याच्या माध्यमातून जे आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे, गेल्या मला वाटतं या साहित्याचा प्रसार प्रचार पन्नास वर्षाचा पन्नास पंचावन्न वर्षाचा प्रवास असेल, बरोबर? पन्नास वर्षाचा म्हणजे पन्नास वर्षामधला हा प्रवास आहे साधारणतः. त्याच्याशी साधारण असणारं साहित्य जुनं अजून काही प्रमाणात झालेलं असेल, त्याबद्दल माझं कोणाला त्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे. संभाजी महाराजांनी देखील त्या काळामध्ये या विचाराला, तथाकथाच्या उच्चाराला जो समतेचा, समरसतेचा, बंधुतेचा असा विषय घेतो, त्या संभाजी महाराजांनी जेव्हा छेडलेला आहे तर त्याचं खरं साहित्य ते आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. जे पाहायला वाचायला मिळतं ते बऱ्यापैकी विद्रूप झालेलं आहे. आणि संभाजी महाराजांनी कसं साहित्य निर्माण केलं असेल हे ज्यांना त्यांना ज्या पद्धतीने मृत्यूदंड देण्यात आला त्यातून समजतं की संभाजी महाराजांनी त्या काळामध्ये काय केलं असेल, काय लिहिलं असेल. तर मित्रांनो, आज तीच कडी बाबासाहेबांच्या रूपामध्ये जेव्हा या देशामध्ये बाबासाहेबांसारखा एक रत्न त्या ठिकाणी आपल्या आपल्याला लाभला आणि त्यांच्या त्यांच्या वास्तव्याने आणि त्यांच्या कृतीने कृतीनेच म्हणावं लागेल, आपल्याला एक अतिशय वेगळं असं सर्व भावविश्व या देशामध्ये निर्माण होताना दिसलेलं आहे. आणि त्यातून आंबेडकरी साहित्य प्रसवणं सुरू झालं. साहित्य निर्मिती अनेक ठिकाणी झाली असेल, परंतु प्रसवणं हा शब्द कुठेतरी आपल्या वेदनेशी जोडला गेलेला आहे. त्या स्त्रियाला प्रसवण्याच्या प्रसव प्रसव वेदना हा शब्द त्या ठिकाणी जोडला जातो, तसं साहित्यामध्ये देखील आहे. ज्या साहित्यामध्ये जे आपण वेदना आपल्या आयुष्यामध्ये आपण पाहिलेल्या आहेत, जो अन्याय अत्याचार पाहिलेला आहे, त्यातून जी निर्मिती होते त्यावेळेला ते प्रसवतं, ते ते साहित्य ते खऱ्या अर्थानं साहित्य आहे असं या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि ते आंबेडकरी साहित्य त्याच्याशी साधर्म्य सांग सांगणारं आणि त्याच्याशी जुळणारं आहे या ठिकाणी मला सांगताना आनंद वाटतो. मला मी येताना सांगितलं खैरे सरांना की माझं शिक्षण देखील एका शाळेमध्ये झालं होतं नाशिकच्याच, तर त्या पाचवी सहावी सातवीला मी विद्यार्थी होतो. मला काही त्यातलं जास्त माहीत नाही मी कुठं शिकून आलेलो आहो. तर सैनिकी शाळा आहे, एका एवढ्या विचाराने मला त्या ठिकाणी टाकलं गेलं आणि घरामध्ये सोळा हाल याला जर शिस्त लागली पाहिजे असा तो विचार विषय असला पाहिजे. तिथं शिकलो, पण तिथं काही ते वय असं होतं की त्या वयामध्ये काही मला त्यातलं काही फार बरं झालं की फार लहान होतो आणि मला त्यातलं काही जास्त घ्यायचं काम पडलं नाही. आणि नंतर जेव्हा मोठा झालो, मला आठवतं मी बारावीमध्ये असताना मला माझ्या घरामध्ये कुटुंबामध्ये म्हणजे तेव्हा मी अठरा वर्षाचा झालो होतो, बऱ्यापैकी सज्ञान झालो, अठरा एकोणीस वर्षाचा. माझ्या घरामध्ये दत्तक विधान झालं. मी समाधान पाटलांचा मुलगा किसन पाटलांना दत्तक गेलो. त्यावेळेला मला अध्यक्षांना सांगावंसं आनंद वाटतो की मला नाव ठेव माझं नाव ठेवण्याचा मला एक संधी मिळाली. म्हणजे बारसं ज्याचं कोणी कोणाचं स्वतःचं बारसं कोणी करू शकत नाही, पण मला माझ्या आयुष्यात माझं बारसं मला करायची संधी एकोणीसाव्या वर्षी मिळाली. त्यावेळेला मला चॉईस मिळाली की तुझं नाव तुला काय ठेवायचं आहे. हे फार काही लोकांना चान्स मिळत नाही. ज्याचं नाव त्याला ठरवायचा कोणाला अधिकार बाय चान्स मिळतो, तो त्यावेळेला मला मिळाला. आणि त्यावेळेला मला हे जे मी आता जे माझं नाव आहे ते नाव मला ठेवण्याचा मला त्या ठिकाणी मला अधिकार मिळाला. आणि ते नाव मला सुचलं, जे काय मला त्या काळामधलं पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं आणि जे प्रचार प्रसाराचं काम त्या प्रसेनजिताने केलं असेल ते नाव मला भावलं आणि तेच नाव घेण्याचं मी त्या ठिकाणी माझ्या वडिलांना सांगितलं. आणि मला आनंदाने सांगावंसं वाटेल, माझ्या वडिलांनी देखील ते स्वीकारलं. त्याला देखील कारण आहे, आंबेडकरी घराण्याचं, बाबासाहेबांचं आणि आमच्या घराचं फार जवळचं नातं आहे, जवळचा ऋणानुबंध आहे. त्याच्या खोलात जात नाही, पण एकच संदर्भ सांगतो किंवा त्याचं तुम्हाला सार सांगतो. बाबासाहेबांनी त्या प्रकरणामध्ये जर लक्ष घातलं नसतं तर प्रसेनजीत तिथं तुम्हाला दिसला नसता. त्यात सर्व आलेलं आहे. काय आहे ते भाऊ भोजने वगैरे त्यांना सर्वांना माहीत आहे. एवढं बाबासाहेबांचं आमच्या तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्यांचा संबंध आलेला आहे, आमच्याशी तर डायरेक्ट आलेला आहे. असं या साहित्याच्या निर्मितीच्या निर् या साहित्य संमेलनामध्ये तुम्हा आपण सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेण्याचं ठरवलेलं आहे आणि मला खात्री आहे आयोजकांचं या ठिकाणी मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आणि कोणतेही आयोजन म्हटलं तर सोपं नाही आहे हे, आणि त्यातल्या त्या साहित्याचं साहित्य संमेलनाचं आयोजन ते वरवड बघायला हे तर अतिशय द्राविडीय प्रणाम म्हणावं लागेल. तो तुम्ही या ठिकाणी पूर्ण पार पाडून आलेला आहात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं आयोजकांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आणि तुमच्या तुम्हाला ज्या त्या जो तुमचा त्रास असेल त्या त्रासामध्ये एक संमेलनाध्यक्ष म्हणून मी देखील सहभागी आहे असं मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करतो.
खांदेकरी आहे. वामनदादांनी म्हटलंय, होळीच नव्हती वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. सुंदर अशी संस्कृती जी दादांनी आपल्या लेखणीमध्ये रंगवली, अर्थात आपल्यासमोर सच्चा खरा इतिहास मांडला आणि त्याच इतिहासाची धागेदोरे प्रसेनजीत पाटील यांनी सुद्धा आपल्यासमोर या स्वागताध्यक्ष मांडले. धन्यवाद सर. यानंतर अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य आणि संस्कृती संवर्धन मंडळाच्या वतीनं भूमिका विशद करण्यासाठी मी विनंती करतो या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर सीमा मेश्राम यांना, आपण कृपया आपलं मनोगत, आपलं उद्गार व्यक्त करावा.